दार दार करताव. ए घे शूटिंग.
केलं केलं.
उजव्या पायाने.
बघतोय की नाही घर भरतेस ते. आता इकडे इकडे. हा. थांब जरा, थांब, थांब. आणि कर.
दोन पाऊल
थांबा ग जरा.
थांबा ग.
हा, आता उजवा पाय टाक.
सॉरी.
हा, आता डावा पाय टाक.
कलर झाला, लाल कलर झाला.
ओ, मला येऊ दे तिकडे जरा.
थांबा. थांबा. उचलशील काय?
उचला अगं, तिनेच पाऊल टाकून दे ना तिला. उचला दोघींनी.
ए,
एक एक पाऊल ठेव.
दोन्ही पाय टाक. उचल.
घे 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 घे. हा.
उचलू नका, थांब जरा, पाय उठू दे.
ओ, मला येऊ दे ना तिकडे.
पाय तिला जाऊ दे वरती.
ओ माई, मला येऊ दे.
कोण शूटिंग करताय पुढून?
उठले. मी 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 आहे. आदवी पाठी हो, आदवी.
ये ना तू.
आदवी, ए मागे व्हिडिओ.
अभी मेरी बारी है, उसको कुछ नहीं मिला, अभी मेरी बारी है.
काही दार का धरले?
पाठी हो.
अगं, ती विचारील ती.
ए माई, दार का धरलेस?
मला लेक पाहिजे.
मला लेक पाहिजे.
तिने विचारला काय?
नाही, ओमनी विचारलंय.
ओमनी ती कशी विचारेल? ताई तिने विचारला.
ओमनी विचारलं.
विचार. आता विचार, तिला विचार.
द्यायची काय?
ताई मुलगी बघितली, द्यायची का?
माईन मुलगी मागितली, द्यायची का?
देऊ? नाही, कोरा कागद नेहमी आधी जबाब देत नाही, नाही तर 1 लाख रुपये द्यायला लागतील.
कोरा कागद नाही शाई.
आधी जबाब देत नाही.
आधी जबाब
तरी लगेच द्या. खाली बघ, दिवा आहे तो विझला नाही पाहिजे. घाई घाई करू नको.
ए, दिसत नाही.
तुटेल.
आईच्या मांडीवर बसा एक एक. थांबा, बघू द्या कुठून दिसणार.
बाय, तू जरा असं तिरपी बस, तिरपी बस, तिरपी.
बस, वागतोस कशाला खाली?
बस.
हा, बस.
आई आहे दणकट.
लाईट नाही ना इकडे.
नाही तर काय, ह्याला सांगितलं चांगलं.
असू द्या, बोला पटकन. चला, आईची मांडी जाईल नाही तर.
ए, विचार, विचार. आलास बाबा, झालास?
काय
घेऊन आलास?
त्या पावली पेरत गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
हिला विचार, आलीस बाय झालीस?
हा.
बोल.
काय गं, हिने बोलायचं असतं?
तू बोलायचं, कुंकवाच्या पावली लक्ष्मी घरी आली.
कुंकवाच्या पावली लक्ष्मी घरी आली.
बरं झालं, लेकाला भरून लेकीला बोल.
हो, घेतात घेतात, तुमचा पण नंबर येतोय.
मग काय, तू पण, तू ही मामी.
आलास बाबा, झालास?
हा.
काय घेऊन आलास?
मोत्या पावली पेरत गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
घरी लक्ष्मी घेऊन आलो.
आली झाली.
कुंकवाच्या पावलाने लक्ष्मी घरी.
आलास बघ, झालास.
मोठ्या पावली पेरत गेलो, घरी लक्ष्मी घेऊन आलो.
झालीस बाई, गोटलाची झालीस.
कुंकवाच्या पावलाने घरी लक्ष्मी आली.
बरोबर बोल. भावाला बरोबर पहिला आणि मग बाजूला. पहिला वाटा लाडक्या भावाचा असतो, मग सुना.
असा भाव का आपलाच आहे. भावनाला लागायला पाहिजे.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. ओमरावांचे नाव असते ओठावरती, पण प्रश्न पडतो उखाण्यांचा.
का आवाज नाही आला पण?
वा वा.
मला आवाज नाही आला.
वा वा.
परत घे, थांब, थांब, परत घे. आवाज नाही आला.
माईक आणा, माईक.
आवाज आला काय?
हो.
नाही, नाही, परत घे. नाही नाही, परत परत एक आवाज.
हे, तुम्ही पुढे या. तुम्हाला ऐकायला आलं.
जाऊ द्या.
जरा हलू बोल.
हे जोरात बोल का, जोरात.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा. ओमरावांचे नाव असते ओठावरती, पण प्रश्न पडतो उखाण्यांचा.
हा, एक नंबर, एक नंबर.
भाजीच भाजी मेथीची.
नाही नाही नाही, ही नाही, हे सगळी झाली. मेथीची दोन झाली, आता मुलाची पण खाऊ. नाही, ते पण जुने झालं.
नाही ते चरई लावली लसूण आणि दीपालीला घेऊन आलो त्यांच्या घरून ठासून.
नाजूक नाजूक अलगद घाल, बांगड्या लागता का नाही? फक्त बोटच बोट, हात हात बोल.
असं कर. हा, काय नाही त्याच्यात.
काय नाही असं बोल.
काही नाहीये.
हा. सांग, तुझ्या काय आई बाबांनी दिला नसेल शाला त्याला पुस.
तुझ्या काय आई बाबांनी दिला असेल शाला त्याला.
चल बाजूला. बाबू.
पप्पा, हात कशाला पुसू?
शर्टाला नको, शर्टाला नको.
दुसऱ्या
जरा सगळं जरा.
काही नाही.
काय नाही ना. हा, ठेव खाली उतरून.
मी उतर का या सासूला?
ह्या सासूला.
हात कशाला पुसू?
तुझ्या आई वडिलांनी दिला शाला त्यांना पुस.
हा. जा बाई. हा, बाकी सगळा सासरा. काय भेटला काय?
भेटला भेटला भेटलं.
तर आमची सासरं लय हौशी ना.
कॉईन भेटलं.
ठेव तुझ्याशी परत हिचे.
आई, हात कशाला पुसू?
माझ्या पदर नाही. हा, आता परत घे. ह्याच्यात काय आहे?
तीच सांगेल आता.
काहीतरी गोल गोल गाडा असेल अंगठी सारखा.
मिळाला.
हो, आम्ही अशा झालेले आहोत. झाले प्रेमाची.
मग ह्याला दे आपल्याला.
काय आहे? काय असं कॉईन वगैरे काय वस्तू काहीच नाही ना? सांग, काय नाही.
तिलाच बोलते माझी बायको प्रेमाची आहे, तुला आम्ही असे झालेले आहोत.
हिला विचार.
ताई, हात कशाला
ताई, हात कशाला पुसू?
जावा ना मान येतो तुमच्या जावांचा मान पण.
नाही, फशा दिसल्या जावा. आम्हाला सासवाला इथं सांगतात कामा करा आणि सुना बसतात.
तुम्ही घ्यायला पाहिजे हा मान.
मग काय?
एक आत्याने घेतला, दुसऱ्या आत्याने घेतलं मग.
मला का नाही चान्स?
तेच मी मगाशीच बोलले तुम्हाला. काय भेटलं ग?
ए माझ्या.
आत्या.
आत्या हात कशाला पुसतात काय?
तुझ्या माहेरवरून काय आणलं असेल त्याला पूस.
आणि छल्ला लाव कमरेला.
आणि छल्ला लाव कमरेला, राज्याच्या सासूवर.
हिला पण विचार, जावेला पण विचार, जावेला पण विचार.
हात कशा
जाऊबाई, हात कशाला पुसू?
तुझ्या आई वडिलांनी काय शाळा
माझ्या पदराला पुस सांग.
तुझ्या आई वडिलांनी काय काय शाळा दिला त्याला, शाळा दिला असेल त्याला. नारळाचा शाळा ना अंगावर.
शेला शेला शेला.
त्या शाळामध्ये तू पण शाळा.
दुसरी नणंद या नंदलेच्या.
हो.